नवीन विलेली शेळी किंवा जास्त दिवस आजारी असणारी शेळी, शेळीमध्ये तुम्हाला एक कॉमन प्रॉब्लेम पाहायला मिळेल की शेळी जास्त विकनेस होत जाते. जास्त मिल्क कॅपॅसिटी असणाऱ्या शेळ्यांमध्ये हा प्रॉब्लेम नेहमी पाहायला मिळतो. तर अशा वेळेस हे जे vigest आहे हे एक रामबाण औषध आहे. त्याच्यामध्ये तिचं स्किनची चमक असेल, भूकवाढ असेल, मिनरल डिफिशियन्सी असेल. मिनरल डिफिशियन्सीसाठी तर चाटणवीट कंपल्सरी ह्याला पर्याय नाही. पण तुम्हाला जर बूस्ट द्यायचं असेल त्या शेळीला, दूध उत्पादन जास्त असणाऱ्या शेळ्यांमध्ये हा प्रॉब्लेम नेहमी पाहायला मिळतो. आपण जे आहे आपल्या ह्या फार्मवरती आहे ही शेळीचं तीन पिल्लं दिलेली आहेत. मिल्क कॅपॅसिटी साधारण तीन ते चार लिटर दूध उत्पादन आहे. त्याच्यामुळे अचानक तिची तब्येत खराब व्हायला लागली आणि आता अशी कंडिशन झाली होती की ती हळूहळू जास्त वेळ बसायची, उठताना तिच्या सांध्यातून करकरचा आवाज येत होता. तर ही सगळी कमतरता आहे कॅल्शियम, फॉस्फरस आणि मिनरल डिफिशियन्सीज आहे. तर अशा वेळेस काय केलं पाहिजे, इतर बाकीच्या ट्रीटमेंट बरोबर, म्हणजे हिला जर ताप असेल अँटीबायोटिक देणं गरजेचं आहे, ते तीन दिवस दिलंच पाहिजे. पेनकिलर दिलं पाहिजे जर ताप असेल तर. त्याचप्रमाणे त्या औषधाबरोबर तुम्हाला हे vigest अतिशय रामबाण चांगलं उत्कृष्ट काम करेल. दिवसातून एकदा वीस एम एल पाजायचं आहे. ह्याच्यामध्ये असे भरपूर प्रकारचे अमिनो ॲसिड्स आहेत की जे डायरेक्ट त्यांना डायजेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी, भूक वाढवण्यासाठी, तसेच स्किनवरती चमक आणण्यासाठी, वजन वाढ म्हणजे पेशींचा लॉस भरून काढण्यासाठी खूप अतिशय फायदेशीर राहतात. ज्या आपल्या ब्रीडिंगसाठी काम करणारे जे शेतकरी आहेत त्यांना मी नक्की सजेस्ट करेल की अशा कंडिशनमध्ये जर तुमची शेळी जास्त दिवसाची आजारी असेल, खास करून गोचिड तापामध्ये एक तुम्हाला समस्या जाणवते की शेळी आजारी पडल्यानंतर खूप विकनेस, खूप अशक्त होऊन जाते, रक्ताची कमतरता येते, त्यावेळेस सुद्धा vigest अतिशय प्रभावी काम करतं. vigest थोडंसं महाग आहे पण अतिशय रिझल्ट खूप छान आहेत. मी खूप दिवसापासून वापरतोय, खूप फार्मरला सजेस्ट केले आणि प्रत्येकाकडे रिझल्ट खूप चांगले आहेत. अशा आपण क्वालिटीमधील ब्रीडमध्ये काम करत असेल आणि आपली शेळी अशा कंडिशनमध्ये असेल तर vigest नक्की वापरा. vigest वापरण्याचे मेन फायदे, रक्तवाढ एक्सलेंट खूप चांगल्या प्रकारचे होते. ह्याच्यामध्ये असणारे मॅग्नेशियम, झिंक असे जे दुय्यम मिनरल आहेत हे त्यांच्या गरजेचं असतं, ते ह्याच्यातून त्यांना मुबलक प्रमाणात मिळतात. तसेच त्या शेळीच्या कप्प्यामध्ये तुम्हाला मिनरल ब्लॉक असणे अतिशय गरजेचं आहे. आता ही शेळी तीन ते चार दिवस आजारी होते, बाकी सर्व ट्रीटमेंट बरोबर तिला आपण आजपासून हे चालू करतोय आणि आठ पंधरा दिवसानंतर तुम्हाला ह्या औषधाचा रिझल्ट नक्कीच पाहायला मिळेल. ह्या शेळीमध्ये तीन पिल्लं आहेत, तीन ते चार लिटर कॅपॅसिटी, मिल्क कॅपॅसिटी.
तरी तुम्ही प- पाहू शकता की पूर्ण तिचं पाक आत गेलेलं आहे, अं, बरकड्या पूर्ण उघड्या पडल्यात, स्किन केस निघतात तिची, सहज हात लावला तर केस निघतात. ही सगळी लक्षणं आहेत तिच्या मिनरल डिफिशियन्सीची, तिला भूक न लागणे. अशा वेळी शेळी थोडे थोडं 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 कमी खाते आणि एका ठराविक दिवशी जागेवरती बसून अं, शेळी आपली दगावू शकते. अशा वेळेस फक्त आपल्याला केमिकल औषधं किंवा इंजेक्शन अँटीबायोटिक वापरायची नाहीत, ते तर कंपल्सरी तीन दिवसाचा पाच दिवसाचा कोर्स तुम्ही नक्की करा, पण त्याच्याबरोबर हे औषध तुम्हाला अतिशय अं, प्रभावीपणे उपयोगी येईल. दुसरं, हे vigest अजून एका गोष्टीसाठी वापरतात. आपलं किती शेतकऱ्यांना माहिती आहे नाही मी सांगू शकत नाही, पण हे अजून एका गोष्टीवरती रामबाण आहे, ते म्हणजे अखाद्य वस्तू. ज्यावेळेस आपली शेळी अं, समजा आता हे कंपाऊंड तुम्हाला दिसतंय, हे स्टीलचं आहे, आयर्नची कमतरता असली की शेळ्या शक्यतो हे अं, चाटतात, काही वेळेस माती खातात, छोटी पिल्लांमध्ये माती खायची खूप समस्या असते, त्यांना पण झिंक मॅग्नेशियमची कमतरता असते. अशा वेळेस मिनरल ब्लॉक जर आपण ठेवला आहे आणि मिनरल ब्लॉक ठेवून पण अखाद्य वस्तू खातात, तर त्यावेळेस अखाद्य वस्तू खाण्याचं अं, कमी करण्यासाठी किंवा बंद करण्यासाठी vigest अतिशय प्रभावी आहे. अखाद्य वस्तूला तोडच नाही की हे तुम्ही आठ दहा दिवस द्या, तुमची एकदम बंद होणार शेळी, जी दुसरं काय प्लॅस्टिक खाते, अं, लोखंड चघळत असते, अं, काही वेळेस कोबा खालचा आहे तो चघळत चाटत असते, अशा वेळेस खूप गुणकारी औषध आहे. औषध महाग आहे, कंपल्सरी वापरलं पाहिजे असं सजेस्ट नाही करणार, पण गरजेला जर वापरलं तर अतिशय चांगले रिझल्ट आहेत आणि त्याचे इम्प्रूव्हमेंट पण आहे. ईदसाठी बोकड जे सांभाळतात लोक त्यांना ह्याचं वापरलं असेल केव्हा ना केव्हा, तर त्यासाठी पण बोन साईज वाढवण्यासाठी, स्किनवरती चमक, तसेच वजन वाढवण्यासाठीही ह्याचा उपयोग केला जातो. तर हे खूप गुणकारी असं औषध आहे vigest. मी तुम्हाला ह्याच्याबद्दलची बऱ्यापैकी माहिती दिली. अजून काय आवश्यकता असेल तर कॉल करून विचारू शकता. vigest असं येतं, एकदम डार्क चॉकलेटी कलरचं येतं, स्मेल पण चॉकलेट गत असतो. शेळीला पाजायचं, दिवसातून एकदा वीस पंचवीस एम एल पाजलं भरपूर होऊन जातं. आता आपण पाजूया तिला. ह्याच्यामध्ये असणारे अमिनो ॲसिड्स वगैरे की म्हणजे एक वीस पंचवीस एम एल औषध हे एका टायमिंगच्या खुराकाची बरोबरी करू शकतात, इतकं प्र इतकं ताकदवान हे औषध आहे. जर आपल्याकडे काही अशा शेळ्या असतील की ज्यांच्या इतर सगळे प्रयत्न करून सुद्धा वजन वाढ होत नाही किंवा पाहिजे असं ग्लेजिंग येत नाही, की ज्या तब्येतीमध्ये काहीच इम्प्रूव्हमेंट होत नाही, अशा वेळेस हे औषध एकदा नक्की वापरून बघा. आपण जर हे औषध ह्या आधी वापरलं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा ह्याचे रिझल्ट कसे आहेत. त्यांनी काय होईल, आपले जे नवीन शेतकरी हे औषध वापरणार आहेत त्यांनाही समजून जाईल की हे औषध किती प्रभावी काम करते. धन्यवाद.